पुढील पाच दिवस अवकाळी पावसाचा मुक्काम, हवामान विभागाकडून विदर्भात ऑरेंज अलर्ट जारी. गेल्या काही दिवसांपासून राज्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. राज्यात एकीकडे पाणी टंचाईचं भीषण सावट असताना दुसरीकडे मात्र अवकाळी पावसानं शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांची दाणादाण उडवल्याचं चित्र आहे. तर आगामी काळात अवकाळी पावसाचे हे ढग आणखीन गडद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील चोवीस तासात विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर विदर्भात पुढील पाच दिवस अवकाळी पावसाचा मुक्काम कायम असल्याचा इशारा सुद्धा नागपूर प्रादेशिक हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. राज्यातील काही भागात अवकाळी पावसाचा जोर चांगलाच वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसाने अचानक एंट्री केल्याने शेतकऱ्यांचा तोंडचा घास हिरावलाय. विदर्भात सलग कोसळणाऱ्या या अवकाळी पावसासह सोसाट्याच्या वादळी वाऱ्यानं एकच दानादान उडवली आहे. अचानक कोसळलेल्या या पावसाचा सर्वाधिक फटका हा सर्वसामान्यांसह शेतकरी आणि बाजार समितीला बसलेला आहे. तर आज बारा मे ते सोळा मे दरम्यान विदर्भातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पाऊस, गारपीट, विजांच्या कडकडाटासह चाळीस ते पन्नास प्रति तास सोसाट्याचा वारा येणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर आजपासून पुढील चोवीस तासात विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.